बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी भैरवायन, भाग 17. ग्रामपंचायतीची पहिलीच निवडणूक. गावात उत्साह भरून राहिला होता. लोकांना काही वेगळंच वाटायला लागलं होतं. गावच्या लोकांसाठी निवडणूक नवीन होती. तशा तर विधानसभेच्या, लोकसभेच्या निवडणुका होत होत्या. उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरत होते. प्रचारासाठी गावोगावी फिरत होते. पण उमेदवार ओळखीचे नसायचे, नावानं माहीत असायचे. कुणी कुणी कुठं कुठं पाहिलेलंही असायचे, पण गावाशी त्यांचा फारसा संबंध नसायचा. गावकऱ्यांना वाटायचं हा निवडून आला काय आणि तो निवडून आला काय, आपल्याला काय त्याचं किंवा आपला काय फायदा, कुणाला मत द्यायचं हे त्यांना समजायचं नाही. गावातले, भावकीतले, गल्लीतले कुणाच्या नावासमोर कुठल्या चिन्हावर शिक्का मारायला सांगायचे, त्याच्यावर शिक्का मारून लोक मोकळे व्हायचे. बायका तर घरातले पुरुष ज्यांना मत द्यायला सांगायचे त्यांनाच मत देऊन टाकायचे. जसे पुरुष तशाच बायका. कोण उमेदवार, कुठला, त्यानं काय काम केलंय, तो चांगला आहे काय, चारित्र्यवान आहे काय, काहीच विचारायचे नाहीत. बायकांना वाटायचं घरातले पुरुष सांगतात नव्ह, आणि पुरुषांना वाटायचं गाववाले सांगतात नव्ह, मग झालं तर त्यातलं आपल्याला काय कळतंय. पण आत्ताची परिस्थिती वेगळी होती. आपल्या गावातली ग्रामपंचायतीची निवडणूक आणि त्यासाठी राहिलेले सगळे उमेदवार गावातलेच, भावकीतले, सगळे तर आपलेच. मग नेमकं मत कुणाला द्यायचं? प्रश्न मोठा होता. पण बायका तर जास्तच गडबडल्या होत्या. जो आपल्यापैकी होता तो फारसा चांगला नव्हता आणि जो चांगला होता तो आपल्यापैकी नव्हता. मग चांगला म्हणून परक्याला मत द्यायचं की वाईट असला तरी आपला आहे म्हणून आपल्यापैकी असल्यालाच मत द्यायचं? सगळेच ओळखीचे असल्यानं गाववाल्यांना काही समजतच नव्हतं. गावचा पाटील तर निवडणुकीला उभा होताच. फक्त उभाच नव्हता तर जणू सरपंच होण्याचा हक्क आपलाच असल्यासारखा, आणि सरपंच आपण होणारच या रुबाबात वावरत होता. लोकांवर त्याचा पूर्ण विश्वास होता. पिढ्यानपिढ्या चालत आला पाटीलकीचा अधिकार आता सरपंचाच्या माध्यमातून मिळणार एवढंच, बाकी सत्ता आपलीच असणार.
पाटलाबरोबर सदा कुंभार, पैलवानाचा भाऊ पिराजी पैलवान, कांबळे गुरुजींचा मुलगा राघव कांबळे, विकास पराडकर, आयुब मुल्ला, पार्श्वनाथ पाटील, नंदू लोहार, दिगंबर जोशी, अमीर पटेल वगैरे सगळ्या जाती धर्माचे उमेदवार निवडणुकीला उभे होते. ठळक असलेली ही सगळी चर्चेतली नाव होती. त्याशिवाय जयसिंग पवार, महावीर खोत, अनिल जगताप, सुरेंद्र खिद्रापुरे, विजय कुरणे यासारखे ज्यांची स्वतःची अशी फारशी ओळखही नव्हती असेही लोक उमेदवार म्हणून उभे होते. गाव पातळीवर उमेदवार कुठल्या पक्षाचा आहे याला फारसं महत्त्व नव्हतंच, तर गाव पातळीवरची त्याची प्रतिष्ठा मोजली जात होती. काही उमेदवारांबरोबर तालुक्याचे आमदार प्रचाराला येत होते, तेव्हा त्यांच्या मागून गावातल्या लोकांची झुंड फिरायची. तेव्हा गावातल्या लोकांना बाहेर पडायची भीती वाटायची. रस्त्यावर असताना एखादी झुंड समोरून येताना दिसली की त्यांच्या मनावर दडपण यायचं, त्या घाबरायच्या. रस्त्यावर बायकांना कोणी अडवत नव्हतं, मत द्यायलाही सांगत नव्हतं, तरी बायका घाबरायच्या. घरात असताना जर प्रचाराचा जमाव दारात आला की बायका आत पळायच्या आणि नवऱ्याला, दिराला, सासऱ्याला किंवा छोट्या मुलग्याला बाहेर पाठवायच्या. आपण आतच राहायच्या, पण बघण्याची उत्सुकता असायची. एखाद्या बंद खिडकीला डोळे लावून खिडकीच्या फटीतून बघायच्या. लोक यायचे, नमस्कार करायचे. उमेदवार तर खाली वाकून नमस्कार करायचे. बायका आत खुदू खुदू हसायच्या. अगं बाई, पैलवानाचा भाऊ खाली वाकून पाया पडतोय. बायका हसायच्या, त्यांना गंमत वाटायची. दारात जर 10-11 वर्षाचं पोरगं दिसलं की, काय पिंट्या, शाळेला जातोस की नाही, कितवीत आहेस, असं विचारता विचारता, घरात कोणी मोठं नाही काय रे, असं विचारायचे. मुलं मग हाय की अय्या हाय, आजी हाय असं म्हणाली की, अरे मग बोलव की त्यासनी बाहेर, आम्ही आलोय म्हणून सांग, असं म्हणाली की मुलगा आत येऊन सांगायचा, आई बाहेर बोलवत्यात. आत्ता ग बाई, आत्ती तुम्ही जावा, सून म्हणायची. आणि मी नाही बाई, मला काय ते बोलाय, मी म्हातारी, तूच जा बाहेर, सासू म्हणाली की सून विचारायची, असं कसं म्हणता, एवढी बाप्पे माणसं आल्यात, मी कुठं जाऊ, तुम्ही जावा बघू, मोठा हायसा नव, जावा मग. एवढ्यात वहिनी, काकू या की बाहेर. बाहेरून हाळे आली की सासू सून एकमेकींच्या आडोशानं दोघी बाहेर यायच्या.
नमस्कार वहिनी, नमस्कार काकू. 5-6 पुरुष माणसांनी नमस्कार केला की बायका खजील, लाजून चुर. आता ह्या बापई माणसांना नमस्कार तरी कसा करायचा आणि गप्प तरी कसं बसायचं? सगळीच ओळखीची माणसं. बायकांना काय करायचं समजायचं नाही. त्यातूनही उमेदवार पोरानं काकू आशीर्वाद द्या म्हणून वयस्कर बाईच्या पायावर वाकून हात ठेवला की बाई 2 पावलं मागे सरकायची. थोरा मोठ्यांची पोरं वाकून पाया पडतात हे त्यांना कसं तरीच वाटायचं. घराघरात असंच होत होतं. घराघरातल्या चर्चा तर फारच वेगळ्या आणि मजेशीर होत्या. कुणाला मत द्यायचं हे घरचे पुरुष स्त्रियांना पढवायचे. कुठल्या चिन्हावर शिक्का मारायचा हे उठता बसता सांगत राहायचे. कुणी म्हणावं, सदा कुंभारला मत द्यायचं बरं का, चांगला माणूस आहे, शिकलेला पण आहे, साधा सरळ आहे, त्याचं चिन्ह आहे बैलगाडी, तर बैलगाडीवर शिक्का मारून त्याला निवडून द्यायचं. चांगली माणसं यायला पाहिजेत राजकारणात. तर त्याची आई म्हणावी, कसला साधा आणि सरळ माणूस, त्याचा बा चिपट मापट जुंधळं दिलं तरी चूल करून घराला आणून द्यायचा. त्याच्या आई गंगी बेंद्राची बैल संक्रांतीच्या कुळ्या मिळ्या भाव न करता घराला येऊन आपल्या हातानं बुट्टीतून काढून पुड्यात ठेवायची. सुपातनं आणून दी ते घेऊन जायची. एवढंच आणि तेवढंच काय विचारायची नाही. आणि ह्यो सध्या जुंधळ बिंधळ काय घेत नाही, सरळ रोख पैसे मागतो, ठरल्याला भाव, रुपाय 2 रुपये बी कमी करीत नाही. आणि आत्ता पहिल्यासारखं घरात आणून बी देत नाही, त्याच्या घरला जाऊन आणायला लागतंय. मग त्याला कशाला द्यायचं मत? अगं आई, मुलानं म्हणावं, मुळात पैसेच कमी लावतोय त्यो, त्यात पुन्हा कमी काय करणार? आणि घरला आणून द्यायचं सोडलंय ते. हे बघ आई, आधी चूल आणि कुळ्या मिळ्या एकाच प्रकारच्या असायच्या, कुंभार आणून दिल ते आपण घ्यायचो. आता प्रकार किती आल्यात, चुलीचंच बघ की, साधी चूल, समाधानी चूल, सिंगल चूल, डबल चूल, एक वायल्याची चूल, 2-3 वायल्याची चूल, कुठली म्हणून आणणार तो घरला? त्या परीस त्याच्या घरला जाऊन पाहिजे ती चूल आणलेलीच बरी का नाही? व्हय व्हय, ते बी खरंच आहे बघ. झालेला बदल घरातली बाई स्वीकारायची. मग सध्यालाच देऊ म्हणतोस मत?
डोळे झाकून दे. डोळे झाकल्यावर शिक्का पाटलावर पडेल की रे. ते हसायची. हसली की मुलानं म्हणावं, पाटलाचं नाव घेऊ नकोस, त्याच्या आज्या पंजापासनं गावाला लुटलं समध्याने. आता नाही, पाटील की बाद झाली, बसा म्हणावं घरात. म्हणजे पाटलाला मत द्यायचं नाही? दुसऱ्या कुणालाच नाही, फकस्त सध्या कुंभारलाच द्यायचं. कुंभाराच्या सध्याबद्दल गावात सगळ्यांचंच मत चांगलं होतं, तेवढं अन्य कुठल्याच उमेदवाराबद्दल नव्हतं. पैलवानाच्या पिराजीबद्दल तर अनेक वावड्या होत्या. पैलवानाचा भाऊ पैलवानासारखाच हुमदांडगा आहे. भावाचीच सावली पडली या तिच्यावर. रस्त्यानं जाताना गडी चालतोय कसा, आपल्याच बाचा रस्ता असल्यासारखा. बायका तर म्हणायच्या त्याची नजर चांगली नाही. जुने लोक म्हणायचे त्याच्या भावामुळं गावात दुपळी पडली आणि गावाची वाट लागली. रामा धनगराला त्यानं मारलं नसतं तर पुढचं रामायण झालं नसतं, गावाचं गाव पण टिकून राहिलं असतं. एकूणात पिराजी पैलवान कुणाच्याच मर्जीतला नव्हता. कांबळे गुरुजींचा मुलगा राघव, त्याला वस्तीवरच्या मतांची खात्री होती, पण गावातल्या लोकांची खात्री नव्हती. पराडकरालाही तसंच वाटत होतं, म्हणून पराडकरनं आपला अर्ज मागं घेतला. पराडकर अर्ज मागं घेणार आहे हे समजताच राघव पराडकडे जाऊन म्हणाला, तात्या मी अर्ज मागं घेतो, तुम्ही राहा इलेक्शनला. नाही, तू राहा, तेच योग्य आहे. ते कसं काय? अरे तुझ्यात गुरुजींचा शानपणा आहे, शिवाय शिकल्याला तू, तेव्हा तूच राहा, माझा विचार करू नकोस. पण आपण तर विचार करूनच दोघांनी अर्ज भरले होते. तुम्ही किंवा मी कोणीतरी वस्तीतलं निवडून द्यायला हवं म्हणून दोघांनी अर्ज भरले. मग आता का अर्ज मागे घ्यायला लागलाय? तुझं बरोबर आहे, पण मी लई विचार केला. गावातले लोक तू कांबळ्याचा म्हणून तुला मत देणार नाहीत, आणि मी सीताबाईचा उंडगा, तिच्यासंग लगीन न करता राहिलो होतो म्हणून मला मत देणार नाहीत. म्हणजे आपल्या वस्तीवरच्या मतावरच आपलं निवडून येणं अवलंबून आहे. ते तर माहीतच आहे आपल्याला. वय, पर आता आपली मतं फुटण्यापायी पाटलानं वस्तीवरच्या जगतापाला उभं केलंय. जगताप दारुड्या, अक्कल नसलेला माणूस, दारूच्या धंद्यातनं पैसेवाला झालेला गडी. आता वस्तीवरच्या मतात 3 वाटल्या झाल्या आणि जगताप निवडून आला तर?
आपल्या वस्तीचं तो काय भलं करणार? त्यापेक्षा मी माघार घेतली की दारुड्यापेक्षा तुला मतं नक्कीच जास्ती पडतील, म्हणून तू राहा इलेक्शनला. गावातली पहिली इलेक्शन आहे तेव्हा जगताप निवडून आल्याला आपल्याला परवडणार नाही. आणि तसं बी तुक्याला लई सांभाळायला लागते आता. त्याच्याकडे दुर्लक्ष झालं की सीताबाई माफी नाही करायची मला. तात्या, तू खरंच ग्रेट माणूस आहेस, राघव म्हणाला. तसा तर तुक्याशी तुझा काय संबंध? खुळ्या माणसाला घरची बघत नाहीत आणि तू सीताबाईच्या नवऱ्याला बघतोस, ते बी खुळ्या नवऱ्याला. किती करावं लागतं त्याचं? खाणं पिणं औषध पाणी एक आहे होय. आता तर फिट बी यायला लागली आहे त्याला. तेच म्हणतोय, कुठं पडला बिडला तर फिट येऊन. आता मी त्याला गावात सोडत नाही, घरातच बसवतो. माझी नजर असते त्याच्यावर. कामाला जाताना बी संघ घेऊनच जातो. हातावरचं पोट आपलं. मला करू दे माझं काम, तू तू गावचं काम कर. माझ्या माघारीनं तू निवडून येण्याची खात्री वाढली, आता मागं नको बघूस. राघवला समजावून सांगून पराडकरनं आपला अर्ज मागं घेतला. महत्त्वाच्या उमेदवारांमध्ये राहता राहिले पार्श्वनाथ पाटील, आयुब मुल्ला आणि शिवलिंग मास्तराचा पोरगा किरण. खरं तर तिघंही माणूस म्हणून चांगले होते. चांगलं काम करतील याची गावकऱ्यांना खात्री होती. पण बायका बोलायच्या वेगळंच. पार्श्वनाथबद्दल बोलताना जैनेतर समाजाच्या बायका आपापसात बोलताना म्हणायच्या, ही जैन स्वतःला लई मोठी समजत्यात. त्या पारिसाची आई कुणाला शिवून घेत्या का? नुसती मुठ्ठी मुठ्ठी करत बसतीया. रस्त्यानं चाललं तरी कुणाचा इटाळ होऊ नये म्हणून अंग चोरून लुगडं वर धरून चालली या. बस म्हणावं आता. आता आम्ही तुझ्या लेकाला मुठ्ठी मुठ्ठी करतो. आम्ही चालत नाही मग आमची मतं कशी चालणार? मत दिल्यावर त्या मताची शिवाशिवी व्हायची नाही वई. बायका टिंगल करीत आपापसात हसायच्या. आयुब मुस्लिम समाजाचा, त्याच्याबद्दल बोलताना बायका म्हणायच्या, दोन बायका आणि 7 पोरं सांभाळणारा ह्यो मुल्ला, त्यो सरपंच झाला तर गावातली माणसं त्याचंच शिकतील, दोन दोन लग्न करतील, त्यो कसलं गाव सांभाळणार? आपल्या बायकांची भांडणं सोडीव म्हणावा आधी. आणि किरण स्वामीच्या भावानं तर आपल्या बायकोला सोडलं होतं. गावचे लोक म्हणायला लागले, घराचं घरपण नीट राखायला येत नाही, तो गावाची घडी कशी बसवणार? शिवलिंग मास्तरच्या आतच दम नाही, मग पोरात कुठून येणार?
बायका तर म्हणायला लागल्या, भावाला पोर नाही बाळ नाही, त्याची मालमत्ता हडप करण्यापायीच भावाचा संसार मोडला किरण्या. भाऊ राबतोय गुरासारखा, शेतात बैल होतोय आणि घरात घरगड्यासारखा राबतोय. भावाला किंमत न देणारा ह्यो गावच्या गोरगरिबासनी काय किंमत देणार? गाव मोडून खाईल. झालं. लोक उमेदवारांना निरखून पारखून घेत होते. त्यांच्या दृष्टीनंही उमेदवाराची परीक्षाच होती. निरीक्षण, अनुभव आणि त्यातून अनुमान काढून लोक उमेदवारांना पास नापासाच्या यादीत टाकत होते. बाकी जयसिंग पवार, महावीर खोत, अनिल भोसले, सुरेंद्र खिद्रापुरे, विजय कुरणे यांची तर चर्चाच नव्हती. बघता बघता मतदानाचा दिवस उगवला. निवडून कोण येणार म्हणजे कुणाला निवडून आणायचं यापेक्षा कुणाला पाडायचं हे ठरवलं जात होतं. लोक आपल्या मताशी ठाम होते. कुठल्याही परिस्थितीत पाटलाची सत्ता संपवायलाच पाहिजे. आता पुन्हा सरपंच म्हणून त्याची पाटीलकी डोकीवर येऊन बसायला नको, याची खुणगाठ मात्र प्रत्येकानं आपल्या मनाशी बांधली होती. आणि मजेशीर गोष्ट म्हणजे प्रत्येक उमेदवाराला आपण निवडून येणार आणि सरपंच पण होणार असल्याची स्वप्न पडत होती. पाटलानं लई सत्ता भोगली, पाटीलकीच्या नावाखाली मान मरातब्बी मिळवला. आता जरा दुसऱ्याला बी म्हणजे आपल्याला चान्स मिळू दे की, असं प्रत्येकालाच वाटायला लागलं. आणि पाटील तर शाईला ह्यांच्या एकाची तरी लायकी आहे का सरपंच व्हायची? गाव चालवणं म्हणजे काय शेतातला नांगूर चालवणं वाटलं का काय येस नाही? आल्या ती सरपंच व्हायला. खरं आहे का नाही भैरवराव? पाटील भैरवला म्हणायचा. भैरवनं आपल्याला पुतळ्यांपुढे वाकायला लावलं याचा पाटलाच्या मनात राग होताच, पण आता तो राग काढून फायदा नाही. आता भैरवचा उपयोग करून घ्यायचा एवढी लबाडी पाटलात होतीच. म्हणून पाटील सतत भैरवला बरोबर घ्यायचा. हे माहीत असूनही भैरव पाटलांना म्हणाला, खरं आहे पाटील, तुम्ही आहात म्हणून गाव आहे, नाही तर कुठलं काय. लोक मानू देत अगर न मानू देत, पण तुमची सर कुणाला येणार नाही बघा. जाळपोळीचं सोडून द्या, पण त्यानंतर गावाचा विकास झाला तो तुमच्यामुळेच झाला. आता तुम्ही काळजीच करू नका. त्यात पुन्हा चौकात पुतळे बसवून तुम्ही गावाबरोबर असल्याचं दाखवून स्वतःची प्रतिमा उजळलीत, त्याचा फायदा मिळणारच. आता कसली चिंताच नाही. सरपंच व्हायचा पहिला मान तुमचाच. पाटलांना पटायचं. पाटील खुश होऊन गालातल्या गालात हसायचे. सुपारीची चिमूट भैरवच्या हातावर ठेवून पाटील म्हणायचे, तुम्ही काय पिणाऱ्यातलं नव्हं म्हणून ही सुपारीची चिमूट, नाहीतर चांगली इंग्रजी आणून दिली असती.
नको, भैरव हसायचा. सुपारीची किक बसती तेवढीच बाद झाली, बाकी काय पेलायचं नाही आम्हाला. ते खरं आहे, पण कुणाला देशी म्हणा, इंग्रजी म्हणा, नाहीतर पहिल्या धाराची हातभट्टीही म्हणा, लागली तर सांगा. वस्तीवाल्यासनी व्यवस्था करू आम्ही. पाटलांनी शब्द दिला होता, पण भैरव अशा कुठल्याच भानगडीत अडकणार नव्हता. उलट वस्तीवरच्या लोकांना तर तो सारखा सांगायचा, कुणाच्या पैशाला, कुणाच्या दारूला, नाहीतर गोड बोलण्याला भुलू नका. मत राघवलाच द्यायचं, शिक्का सायकलवरच मारायचा, गरिबाची सायकल विसरायची नाही. म्हणून वस्तीवाल्यांच्या डोक्यात त्यानं सायकल घट्ट बसवली होती. झाडून सगळे उमेदवार गावातल्या सगळ्या देवाला जाऊन हजेरी लावायला लागले. आपण निवडून यावं, आपणच सरपंच व्हावं म्हणून देवाला साकडं घालायला लागले. इलेक्शनसाठी का होईना उमेदवार सर्व धर्म समभाव दाखवायला लागले. लोक हसायचे, टिंगल करायचे. तरणी ताटी मुलं तर एकमेकांना टाळी देऊन हसायला लागली. काय गंमत चालली या गावात. सुताराचा दिलीप आपल्या टवाळखोर मित्रांना म्हणाला, सगळेच उमेदवार सगळ्या देवांपुढे जाऊन लोटांगण घालायला लागल्यात. आता देव कुणाला म्हणून निवडून देणार आणि कुणाला म्हणून सरपंच करणार? रोज येणाऱ्या आपल्या जातवाल्याच्या पाठीशी राहणार का कामापुरतं येणाऱ्या हावऱ्या भक्ताला पावणार? दिलीप हसत म्हणाला. च्या आईला देवांची बी डोसकी आउटच झाली असतील, जाधवाचा किशोर म्हणाला. आता काय करतील देव, पंचायतच झाली असेल की त्यांची. खरं आहे, देव झालं म्हणून काय झालं, डोसकी फिरणारच की त्यांची. पिराजी म्हणतात सगळे हसायला लागले. खरं मी काय म्हणतो, देव म्हणणारा किनिंग्याचा बाबू म्हणाला, देव काय खुळा आहेत वई, चांगलं कोण वाईट कोण त्यांना कळत असणारच की. जात कुठली का असना, चांगल्या माणसाच्या पाठीमागं राहतीलच की ते, निवडून देतील चांगल्या माणसाला. अरे खुळ्या डोसक्याच्या, देवळातला देव म्हणजे काय माणूस आहे वई का मूर्त्या सगळ्या जिवंत आहेत? त्यांना काय कळणार चांगलं कोण आणि वाईट कोण? माळ्याचा जग्या म्हणाला, माणसं खुळी म्हणून देवाच्या मागं लागल्यात. देव असता तर वस्ती जाणाऱ्याला ठेवला असता का जिवंत? हीच माणसं उजळ मात्यानं पुन्हा निवडणुकीला उभी राहून गावचा कारभार बघण्याची स्वप्न बघायला लागल्यात. त्यातलं बी कोणी कोणी निवडून येणारच की, देव काय त्यांना निवडणुकीत पाडणार आहे बाई?
चायला शर्द्या, तुझं डोकं लईच चालतंय की रे, म्हणून सगळ्यांनी एकमेकांना टाळ्या दिला. असा विचार केला पाहिजे, सुताराचा दिलीप म्हणाला. तसा किनिंग्याचा बाबू म्हणाला, आपला बाप माणूस ज्योतिबा फुले असता तर असलं काही विचार डोसक्यात आला असतं. वांद तिथंच तर आहे. पुन्हा सगळे हसायला लागले. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.